नमस्कार, मी ऋतुजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात आजच्या ताज्या बातम्या.
मिरज शहर पोलीस ठाण्याची कारवाई, मोबाईल चोरीचे गुन्हे उघडकीस, दोघांना अटक, एक लाख सव्वीस हजार तीनशे रुपयांचे सतरा मोबाईल हस्तगत. मिरजेत मोबाईल चोरी होत असल्याचे गुन्हे मिरज शहर पोलीस ठाण्यात वारंवार दाखल होत होते. त्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांच्या आदेशानुसार गुन्हे प्रकटीकरण शाखेने मोबाईल चोरी करणाऱ्या गुन्हे उघडकीस आणण्यासाठी मोठे प्रयत्न केले आहेत. गुन्हे प्रकटीकरण शाखेचे लक्ष्मण कौजलगी यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की वसीम उर्फ अबू बादशाह सुभेदार, राहणार राजीव गांधी नगर झोपडपट्टी, वय एकोणीस आणि अहमद अली जमीर शिकलगार, राहणार उस्मानिया मोहल्ला ईदगाह नगर मिरज, वय वर्ष वीस हे वारंवार मोबाईलची चोरी करत अस असतात. हे सध्या स्टेशन चौकात आहेत अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील यांना सदरची हकीकत सांगून त्या ठिकाणी गुन्हे प्रकटीकरण शाखेचे निलेश कदम, सचिन संधी, वैभव पाटील, गजानन बिराजदार, लक्ष्मण कौजलगी, श्रीकांत केंगार, दत्तात्रय फडतरे, दीपक परीट, मिलिंद पाटोळे असे सर्वजण स्टेशन चौक येथे जाऊन सापळा रचून या दोघांना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी केली असता त्यांनी अण्णाभाऊ साठे पुतळा जवळून एका इसमाचा विवो कंपनीचा वाय पस्तीस काळ्या रंगाचा मोबाईल चोरी केला असल्याचे तसेच विविध ठिकाणाहून मोबाईल चोरी केली असल्याची कबुली दिली आहे. या दोघांना मिरज शहर पोलीस ठाण्याने ताब्यात घेऊन अटक केली आहे. तसेच त्यांच्याकडून सतरा मोबाईल असा एक लाख सव्वीस हजार तीनशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.